हे बघा, ही आपली मुगाची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी. दुपारच्या जेवणाचा साधासुधा बेत. कधीतरी अशी एकच भाजी करते मी रश्श्याची. एक भाजी असली तरी चालतं, ज्वारीच्या भाकरी आणि भाजी. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. रात्री मूग भिजत घातले होते बघा मी थोडेसे, मस्त भिजलेत चांगले. हे बघा, चांगले भिजले. त्याला मी मोड नाही येऊन देणार आहे. मला का कुणास ठाऊक, पण मोडाचे मूग आवडतच नाहीत, मला असेच मूग आवडतात. बिना मोडाचेच करते. मटकी असेल तर त्याला छान मोड येऊ देते मी, पण मूग मात्र मला बिना मोडाचेच आवडतात. आज ह्याची भाजी करणार आहे दुपारसाठी. चला तर थोडीशी रश्याचीच करायची, दाखवते तुम्हाला. लसूण घालते थोडा चेचलेला. जिरं मोहरी घालते. जिरं घातलं, कढीपत्ता घातला, कांदा बारीक चिरून घेतलेला, टोमॅटो, कोथिंबीर. परतू देते चांगलं. मसाले घालते. आधी घातली हळद, हा घरातला मसाला आमचा. हे थोडंसं काश्मीरी लाल तिखट आणि हा गरम मसाला आहे घरातला. थोडंसं एक चमचाभर वाटण आहे बघा, एवढं घालते. पाणी घालते आता. थोडासा रस्सा करणारच आहे, पण मूग शिजण्यापुरतं पण पाणी घालायलाच पाहिजे. गारच पाणी आहे, काय त्याला गरम करायची गरज नाही.
थोडंसं घालते अजून. शिजू देते. मीठ घातलं नाही, मीठ घालते मी त्यात. हे बघा, मीठ घातलं. शिजू देते जरा. भाजी शिजते एकीकडं, एकीकडं भाकरी करायला घेतल्यात. हे बघा, भाजी आली शिजत. अशीच रश्श्याची करणार आहे मी. भाकरी करायला घेतल्यात एकीकडं. ज्वारीच्या भाकरी करते. भाकरी झाल्या करून, एकीकडं भाजी पण शिजली. गॅस बंद करते. हे बघा, भाकरी झाल्या. मी भाकरी अशा ह्या टोपलीमध्येच ठेवते. हे बघा, इकडे ही मस्त अशी आपली भाजी झाली. दुपारचा असा हा आपला साधासुधा बेत कसा वाटला कमेंट करून सांगा. दुपारचा जेवणाचा साधासुधा बेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, मस्त अशी भिजलेल्या मुगाची भाजी रश्श्याची. मला मोड आलेली भाजी नाही आवडत मुगाची.